पण माझा एक सवाल नेहमी राहील अध्यक्ष महाराज या सरकारला शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या पाहिजे तेव्हाच हे सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेल अध्यक्ष महाराज अधिवेशन काळात चाललेलं आहे आणि बावीस तारखेला अध्यक्ष महाराज पहाटे पाच वाजता कर्जाला कंटाळून वीज प्राशन करून शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अध्यक्ष महाराज बाळकृष्ण अलोने निवेदनची गरज नाही यांचं सोनी या गावचे तालुका लाखांदूर दोन एकर जमीन असलेला हा शेतकरी यंदाच्या खरीप हंगामात त्यांनी धान पिकाची लागवड केली पुराची परिस्थिती भयानक होती आणि त्याचं पीक पूर्ण नाहीस झालं होतं अध्यक्ष महाराज आणि अध्यक्ष महाराज पीक नाहीस झाल्यानंतर त्याला जी आर्थिक मदत मिळायला पाहिजे होती पुरामुळे नुकसान झालेलं त्याला मदत मिळाली नाही फळांचं आयुष्य पूर्ण वर्ष कसं काढायचं आणि घेतलेलं कर्ज कसं परत करायचं आणि त्या याच्यानी या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली अध्यक्ष महाराज अधिवेशनचा काळ आहे तुम्ही तुम्हाला अधिकार आहे स्थगन आपण नाकारलं पण अध्यक्ष महाराज किती शेतकऱ्यांच्या आत्महत्या या सरकारला पाहिजे कर्ज सरकार करायला तयार नाही शेतकऱ्यांच्या शेतीच्या मालाला भाव द्यायला तयार नाही रोज शेतकरी महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करतात अध्यक्ष महाराज आणि ही गंभीर बाब आहे ही गंभीर बाब आहे अध्यक्ष महाराज आणि या अन्नदात्याला या महाराष्ट्रामध्ये आता जगायलाच काही स्थान नाही असा काही सरकारचा उद्देश आहे का आणि म्हणून अध्यक्ष महाराज आपण निर्णय घेतला आहे पण माझं आपल्याला सरकारला आपल्या वतीनं आदेश दिले पाहिजेत की तातडीनं या घटनेचं तपासणी करून तातडीनं सरकारने निवेदन परवा केलं पाहिजे शेवटचा दिवस आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बाबतची भूमिका आणि सरकारला नसर करायचं तर सरकारचं काम आहे अध्यक्ष महाराज पण माझा एक सवाल नेहमी राहील अध्यक्ष महाराज या सरकारला शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या पाहिजे तेव्हाच हे सरकार शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेल आणि शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये अत्यानंद निर्माण करेल हा माझा सवाल नेहमी राहील अध्यक्ष महाराज